छत्रपती संभाजीनगर सिल्लोड महामार्गावरील चिंचखेडा गावाजवळ कार आणि ट्रॅक्टरचा अपघात झाला. दोन्ही वाहन एकमेकाला धडकल्यानंतर कारवरील चालकाचा ताबा सुटल्याने कार रस्त्याच्या कडेला असलेल्या घरात थेट घुसली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचे मोठे नुकसान झाले होते. संभाजीनगरकडून सिल्लोडकडे जाणारी कार आणि या दरम्यान समोरून येणारा ट्रॅक्टर शेती कामासाठी जात होता. त्यावेळी पाठीमागून आलेल्या भरधाव कारने या ट्रॅक्टरला जोराची धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की कार थेट घरातच घुसली. या अपघाताच्या आवाजाने जसेच कार घरात घुसताच कुटुंबियांनी घराबाहेर पळ काढला. या अपघातामध्ये ट्रॅक्टर चालक जखमी झाला आहे. दरम्यान कार घरात घुसल्याने घराचे आणि संसारोपयोगी वस्तूंचे मिळून 2 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे.